Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जय अंबा माता स्वयंरोजगार संस्थेच्या वतीने वारकऱ्यांना एअर कॅपचे वाटप. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जय अंबा माता स्वयंरोजगार संस्थेच्या वतीने वारकऱ्यांना एअर कॅपचे वाटप करण्यात आले. वारकऱ्यांना हवा, किडा, मुंगी याचा त्रास कानाला होऊ नये म्हणून हे वेगवेगळे नियोजन करण्यात आले. या प्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा मंगलताई अनिल नागुल व प्रमुख उपस्थिती खडक पोलीस स्टेशनचे हवालदार नामदेव गायकवाड, दामिनी मार्शल, निवेदिता यादव, खडक पोलीस स्टेशनचे तसेच पत्रकार राजकुमार रेड्डी यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे संस्थेचे पदाधिकारी स्वप्ना वारुळे, नम्रता नागोल, मनीषा शिळीमकर, संगीता भिलारे, हर्षिदा क्षीरसागर, रसिका नागोल, सुचेता नागोल, स्नेहल भिकुले या सर्व पदाधिकारी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
चांगलं दिलं आम्हाला, सुरक्षित राहील आमचं, सुरक्षित राहील आमचं. कानाला दिलं लावायला. हा, मुंग्या जाणार नाही, किडे जाणार नाही, सुरक्षित झालं आमचं शरीर. आता पंढरपूरला चाललो आम्ही.
पायी पायी आम्ही पाण्यामध्ये झोपतो. इथून काटा काही आमच्या कानात मुंगी ही जाऊ नये म्हणून या माऊलीने आम्हाला दिले. धन्यवाद.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.